तो कोडे तापले चंदन
तापले चंदन
तापले चंदन विनवितो कोडे, तापले चंदन विनवितो कोडे,
तापले चंदन
विनवितो कोडे,
तापले चंदन
त्रिगुण तो काढी संत संग, त्रिगुण तो काढी संत संग, त्यांचा महिमा काय वर्णवे पामार, त्यांचा महिमा काय वर्णवे पामार. त्रिगुण तो काढी संत संग,
त्रिगुण तो
संत संग,
त्यांचा महिमा काय
वर्णवे पामार, त्यांचा महिमा काय वर्णवे पामार.
तुकाराम महाराज सांगतात की आपल्या शरीराला जर ताप आला, आपलं शरीर जर त्या ज्वराने तप्त झालं, तर त्याच्यासाठी चंदन नावाची एक वस्तू जगात आहे की ती वस्तू काय करते, आपल्या देहाला शीतलता प्राप्त करून देते, थंडी आपल्याला प्राप्त करू. जगामध्ये कितीतरी वस्तू अशा आहेत, आपण ते ऐकतो. तुकाराम महाराजांचं सांगितलेलं आपण ऐकतो, त्यांच्या वचनावर आपल्याला विश्वास आहे, पूर्णपणे ते आपल्याला मान्य आहे, पण त्या वस्तू आपल्याला भेटत नाही. तुकाराम महाराजांनी लिहिलं, तुका म्हणे कढे करावे शीतळ, आयसे जाती बळ चंदनाचे. कीर्तनकारांच्या मुखातून असं ऐकलं की तेलाची मोठी कढई घ्या, ते तेल उकळतं ठेवा आणि त्या उकळत्या तेलामध्ये चंदनाचा एक थेंब जर टाकला तर ते कढत असलेलं तेल थंड होतं म्हणतात. कुणी बघितलंय? आपण काही बघितलं नाही, मी तर बघितलेलं नाही. असा चंदन आपल्याला बघायला मिळत नाही. कितीतरी गोष्टी अशा आहेत. तुकाराम महाराजांनी वस्तूंचं वर्णन केलं. कामधेनू कल्पतरू चिंतामणी, आवडीची धणी परविती. तुकाराम महाराज सांगतात जगात कामधेनू नावाची एक गाय आहे.
ती कामधेनू गाय का करते? जी कामना कराल ती कामना पूर्ण करते. कल्पतरू महाराज म्हणतात त्या कल्पतरूचं एक झाड आहे, त्या झाडाखाली माणूस बसला, ज्या वस्तूची तुम्ही कल्पना करणार ती वस्तू त्या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होणार. कल्पतरू. चिंतामणी, आपल्या मनातल्या जेवढ्या चिंता असतील त्या सर्व चिंता एका क्षणात घालविण्याचं काम तो चिंतामणी करतो. पण असा चिंतामणी आणखीन कोणाला भेटला नाही. लोक रात्रंदिवस चिंताच करीत राहतात. भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे चिंताम परिमेयांच प्रलयांतामुपाश्रिता कामोपभोग परमा यथावदिती निश्चिता. अशा प्रकारचं वर्णन, असीम अशा प्रकारची अमर्यादित अशा प्रकारची चिंता आपली चाललेली आहे. रात्रंदिवस चिंता करतो, तळमळ करतो चिंतेने, पण चिंतामणी काही भेटत नाही. जर भेटला असता तर अनेक लोकांच्या चिंता त्या चिंतामणीने नाहीशा केल्या असत्या. तर लोक सांगतात की चिंतामणी, कल्पतरू, कामधेनू या मृत्यू लोकातल्या वस्तू नाही. त्या वस्तू कुठं मिळतात? स्वर्गामध्ये प्राप्त होतात. आपल्याला अमृत पाहिजे असेल तर स्वर्गामध्ये मिळतं, कामधेनू पाहिजे असेल तर स्वर्गामध्ये मिळते. क्वचित कदाचित वशिष्ठा मुनींच्या सारख्या लोकांच्याकडे ती कामधेनू सेवा करण्यासाठी येते, आपल्याकडे नाही येत. आपल्याला जर पाहिजे असेल तर आपल्याला स्वर्गाला जावं लागेल. आणि मराठीत म्हण आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. स्वर्ग दिसतो, पण स्वर्ग दिसण्यासाठी काय करावं लागतंय? मरावं लागतंय. मरावं लागतंय म्हटल्यानंतर ते मरण तर आपल्याला आवडत नाही. नाईलाजाने मरतो आपण, हा भाग सोडा. आयुष्य संपल्यानंतर प्रत्येक माणूस मरतोय. पण ज्ञानेश्वर महाराज म्हणतात त्याला आगा मर हा बोलून साहती, त्याला मर म्हणलेलं आवडत नाही, मरतो, त्याचा इलाज नाही त्याच्यात, पण त्याला मर म्हटलेलं सहन होत नाही. आणि अशा प्रकारचा अमर होण्यासाठी अमृताची त्याला प्राप्ती होत नाही. चिंता नाहीशी करण्यासाठी चिंतामणी भेटत नाही, कामनापूर्तीसाठी कामधेनू भेटत नाही, वगैरे वगैरे. मी सांगत असतो, खरी गोष्ट आहे. कामधेनू, कल्पतरू, चिंतामणी ह्या गोष्टी मिळत नाहीत, पण यांच्यापेक्षाही असले श्रेष्ठ असलेले संत आपल्याला या अवनी तलावर भेटतात. हे आपलं काय आहे? परमभाग्य आहे. विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकाराम ज्ञानेश्वर माऊली आपल्या श्रीगुरूंचं वर्णन करताना करते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात माझे श्रीगुरु असे आहेत, जय जय देव श्री गुरु अकल्पनाख्य कल्पतरू स्वसमिद्रुम बीज प्ररोहणावनी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात माझे श्रीगुरु असे आहेत, जगात कल्पतरू आहे, पण त्या कल्पतरूला कल्पनातीत असलेलं ब्रह्म आपल्या समोर उभं करता येत नाही. त्या ब्रह्माचा साक्षात्कार कल्पतरू आपल्याला करून देऊ शकत नाही. माझे श्री गुरु मात्र कल्पनातीत असलेल्या त्या ब्रह्माविषयी कोणतीच कल्पना आपल्याला करता येत नाही. असं कल्पनातीत असलेलं ब्रह्म आपल्याला ते कल्पतरू मिळवून देतात. हे कल्पतरू कसे आहे? कल्पनातीत ब्रह्माला प्राप्त करून देणारे आहे. ज्ञानेश्वर महाराज पुढे सांगतात, स्वशब्दाचा अर्थ आहे आत्मा, संवित शब्दाचा अर्थ आहे ज्ञान, द्रुम शब्दाचा अर्थ आहे वृक्ष, आणि बीज शब्दाचा अर्थ आहे त्या वृक्षाचं बीज, आणि प्ररोहण शब्दाचा अर्थ आहे त्या वृक्षाची वाढ होणं, आणि त्या वृक्षाची वाढ होण्यासाठी, त्या बीजाची वाढ होण्यासाठी लागणारी आवनी म्हणजे श्रीगुरु. आत्मज्ञानरूपी वृक्षाचं जे बीज आहे महावाक्य, त्या महावाक्याचा सगळ्या जगात वाढ विस्तार व्हावा याच्यासाठी पृथ्वी जर कोणी असेल तर ती पृथ्वी म्हणजे संत आहेत. विठ्ठल. आमच्या गुरुजींनी माणिक नावाच्या रत्नाची परीक्षा सांगितली. अनेक रत्नांच्या परीक्षा त्यांनी सांगितल्या. आपण म्हणतो ना हिरे माणिक मोती, तर हिरे माणिक मोती आपण ऐकतो, पण ते हिरे आपल्याला प्रत्यक्ष बघायला मिळत नाही. माणिकही आपल्याला माणिकाविषयी सांगत असताना त्यांनी सांगितलं की माणिक एक रत्न असं आहे की ज्या माणिकाचा तापले उकळत्या दुधाला स्पर्श झाल्यानंतर ते दूध एका क्षणात थंड होतं. मग उकळत्या दुधाला थंड करणारा माणिक आपल्याला मिळत नाही. पण तुकाराम महाराज सांगतात की त्रिगुणाने तापलेला देह, त्रिविध तापाने संतप्त झालेला देह, त्या संतप्त झालेल्या देहाला शांत करण्याचं सामर्थ्य चंदनात यत्किंचितही नाही. पण त्रिगुणाचा ताप नाहीसं करण्याचं सामर्थ्य या संतांच्याकडे असल्या कारणाने भगवान त्रिगुणांचं वर्णन करताना करतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता वेळ कमी आहे, थोडक्यात सांगतो. भगवान सांगतात, तत्र सत्वम निर्मलत्वात् प्रकाशकम अनामयम सुखसंगेन बध्नाती ज्ञानसंगेन चानघ. भगवान सांगतात की सत्वगुण आहे, प्रत्येक माणसाकडे सत्वगुण आहे, प्रत्येक माणसाकडे रजोगुण आहे, प्रत्येक माणसाकडे तमोगुण आहे. आणि संतांची भेट जर झाली नाही तर हे त्रिगुण आपापल्या परीने त्या जीवाला काय करतात? बंधनात टाकतात, बद्ध करीत असतात. बंधनाती शब्दाचा अर्थ आहे बंधनात टाकतो, बंध करतो, बंध निर्माण करतो. मग भगवान सांगतात की सुखसंगेन आणि ज्ञानसंगेन, जगात माझ्यासारखा सुखी कोणी नाही आणि माझ्यासारखा ज्ञानी कोणी नाही, अशा प्रकारची भावना जी निर्माण होते, महाराज सांगतात हा सत्वगुणाचा बंध आहे. भगवान सांगतात. ज्ञानेश्वर महाराजांनी खुलासा केला, ते म्हणाले आपणच ज्ञानस्वरूप आहे, ते गेले ही खंती न आहे, याचं दुःख त्याला वाटत नाही. आणि विषय ज्ञाने होय गगना एवढा, सामान्य विषयाचं ज्ञान झाल्यानंतर मी मोठा ज्ञानी आहे अशा प्रकारचा अभिमान धारण करतो. आणि ज्ञानस्वरूप असलेलं आपलं स्वरूप, आपला आत्मा तो आपल्यापासून दूर गेला, त्याचं आपल्याला विस्मरण झालं, याचं त्याला काहीही वाटत नाही. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
भगवान रजोगुणाचा बंध सांगतात. रजो रागात्मकं विद्धि तृष्णा संग समुद्भवम तन्निबध्नाति कौंतेय कर्मसंगेन चानघ. भगवान सांगतात का तृष्णा संगाने, आसक्तीने हा रजोगुण काय करतो, ते माणसाला बंधनात टाकतो. तमगुणाचा विचार करीत असताना तमस्त्व ज्ञानजम विद्धी. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.